की जय, सर महाराज की जय,
माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु गंगागिरी महाराज, सद्गुरु नारायण महाराज, पवन सुत हनुमान की बोलो रे भाई सब संतन की.
महाराज की जय, महाराज की जय, की जय, सुत हनुमान की जय, सब संतना
विठाला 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 विठाला.
जय हो,
वा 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 रे वा वा मृदुंगाचार्य वा.
विठ्ठला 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 विठ्ठल विठ्ठल
हो, टाळी वाजवा एकदा प्रेमानं. सदा नाम घोष करो हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, अनन्य निर्भय डुलतसो. असो ऐसा कोठे आटवचे नाही, असो ऐसा कोठे आटवचे नाही, देहीच विधेयी भोगू दशा. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, अनन्य निर्भय डुलतसो. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागो नेंदू पाप पुण्य अंगा. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, अनन्य निर्भय डुलतसो. विठाल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
महायोगपीठे तटे विमरत्यावरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागततिष्ठं तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंग करू, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
जय हो. पांडुरंग करू, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे
दुसरे चरण संताची घ्या,
दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संताची घ्या.
त्यांच्या कृपादान कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तारू.
जय हो. त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
वा.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा प्रथम नमन दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपादानी कधीच विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. मस्तक हे पायावरी ह्या वारकरी संतांच्या सेवेलागी सेवक झालो लागेल तुमच्या निज चरणासी. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
सदा नाम घोष करू हरिकथा तेने सदा चित्त समाधान. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंद निर्भय डुलत सो प्रस्तुत प्राप्त. कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ वारकरी संप्रदायाचं भूषण, वारकरी संप्रदायाला आलेलं गुंड सफळ भक्तीचा ज्ञानाचा विश्वाचा सांभाळ करणारे जगविख्यात साधू भंडारी भामचंद्र घोरड्या डोंगरावर जगाच्या मालकाचा अवरात्र भजन करून वारकरी संप्रदायाचा कळस स्थान ज्यांनी गाठला ते देहूचे सुप्रसिद्ध साधू तुकोबरया यांचा चार चरणाचा नामाचं महत्व सांगणारा आजच्या सेवेकरता अखंड हरिनाम सप्ताहाच्या सेवेकरता निवडलेल्या पहिल्या दिवसाच्या निमित्तानं अभंग आहे. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
अभंग सर्वांच्या पाठांतरातील पहिली माझी सूचना ऐकून घ्या दादा. आयोजक मंडळी त्या ठिकाणी सकाळपासून हा चौथा आहे बरं का महाराज, कितवा आहे? चौथा. त्याच्यामुळे घसा जाम आहे. पहिल्यांदा त्याच्यामुळेच विचारून घेतलं दादा सर्व सिस्टीम कशी करा. फक्त त्या ठिकाणी महाराज सर्व मंडळी येथे उपस्थित आहे. जसा मला भगवंत बोलण्याची संधी देईल ना त्या पद्धतीनं गोड चिंतन देण्याचा प्रयत्न करणारे, काळजी करू नका. ज्या ज्या वेळेला भगवंताचं भजन होईल ना त्या त्यावेळेला हातानं टाळी आणि मुखानं भजन करा. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
अभंग फार सोपा आहे महाराज. सर्वांच्या पाठांतरातील सप्ताहाचा पहिला दिवस म्हटलं, निमित्त पहिल्या दिवसाचं म्हटलं का नाम प्रकरणातला अभंग लागतो बरे का. नामाचं महत्व काय आहे, सप्ताहाची सुरुवात का करायची आहे आणि सप्ताह म्हणजे काय याचं चिंतन सांगण्याकरता तरी इथं बोलवलंय. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
जगद्गुरु तुकोबाराय म्हणताय सदा नाम घोष करू हरिकथा तेने सदा चित्ता समाधान. या अंतकरणाला समाधान मिळवून घ्यायचं असेल, या अंतकरणाचं भलं करून घ्यायचं असेल, या जीवाला काहीतरी त्या ठिकाणी घेऊन जायचं असेल ना, तर त्या ठिकाणी एकच आहे महाराज, सदा त्या पांडुरंग परमात्म्याचं भजन, त्याचं नाम मुखामध्ये आलं पाहिजे. कामामध्ये काम काही म्हणा राम राम. जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तेव्हा हरिकीर्तनाला येत चला. जेव्हा जेव्हा गाथा चालू असेल तिथे गाथा वाचायला जा, नसेल वाचता येत ऐका, गीता भागवत ग्रंथ वाचा ऐका. हे ग्रंथ गीता भागवत ज्ञानेश्वरी सारखे ग्रंथ, कीर्तन प्रवचन कथा, ज्ञानोबराईची ज्ञानेश्वरी, ज्ञानोबराईचा हरिपाठ जरी मुखामध्ये त्या ठिकाणी अंतकरणामध्ये जरी रुजू झाला, कानानं दोन शब्द जरी ऐकले तरी जीवनाचं समाधान होतं. विठ्ठल. म्हणून या अंतकरणाला सदा त्या भगवंताचं ओढ लावून घ्या, त्या नामाची ओळख, या भगवंताची ओळख या हृदयाशी त्या ठिकाणी एक निष्ठ बनवा महाराज. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंदी निर्भय डुलत असो. या भगवंताची या संत मांदियाळींनी माझे जगद्गुरु तुकोबाराय म्हणता आम्ही एवढी सेवा केली, एवढी सेवा केली का तो परमात्म्याचं भजन करून आम्ही त्या ठिकाणी डुलू लागलो, नाचू लागलो. का एवढा गोड तो परमात्मा आहे, एवढा गोड त्याचं भजन आहे. या जगामध्ये त्याचं भजन सोडलं का या जगामध्ये दुसरं काहीच सत्य नाही बरं का. महाराज म्हणताय असो ऐसा कोटी आठवची नाही देहीच विदेही भोगोदशा. महाराज म्हणताय आम्ही एवढं त्या परमात्म्याचं भजन केलं, एवढं भजन केलं का त्या भजनामध्ये आम्ही कोणत्या अवस्थेला प्राप्त झालोय याचाही आम्हाला विसर पडून गेला बरं का. आणि शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणताय तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप लागोनी तू पाप पुण्य अंगा. आमच्या हृदयाला पापही स्पर्श करू शकत नाही, पुण्यही स्पर्श करू शकत नाही, कारण आमच्या मुखामध्ये अवरात्र त्या पांडुरंग परमात्म्याचं भजन आहे. असे अभंगाचा सरळ भावार्थ आहे. विठ्ठल. पवित्र अशा या वेल्हाळे नगरीमध्ये भगवान परमात्म्याच्या निश्चित भक्तीनं हनुमंतरायाच्या पवित्र अशा प्रांगणामध्ये भगवान भोलेनाथांच्या कृपाशीर्वादानं, सकल साधू संतांच्या कृपेनं, गावातील भजनी मंडळ असेल, गावकरी वारकरी टाळकरी माळकरी वृंदागण असेल, त्या भगवंताच्या कृपेनं याच्या पवित्र अशा सप्ताहाची सुरुवात झालेली आहे. महाराज या अखंड हरिनाम सप्ताहाला येणं सुद्धा भाग्य लागतं बरं का. हे कोणाच्या नशिबामध्ये नाहीये महाराज. इथे फक्त तुम्ही आम्ही सप्ताहाला बसतो आणि आनंद घेतो, यात काय नवल आहे. महाराज म्हणतात जिथे कीर्तनाची जागा तिथे बाबा नाराज आम्ही उभा आहे. महाराज जिथे लोक जमतात त्यात काय नवल आहे, जिथे कीर्तनाला गर्दी होते त्यात काय नवल आहे, जिथे कीर्तनाचा मंडप असतो ना, जिथे भगवंताची गर्दी मांदियाळी होते ना भगवंताचं भजन ऐकण्याकरता, त्या भगवंताला सुद्धा तिथे राहत नाही, तो सुद्धा तुमच्या माझ्या भजनामध्ये येऊन धन्य होत असतो बरे का. विठ्ठल. पवित्र अशा या वेल्हाळे नगरीमध्ये भगवान परमात्म्याच्या निश्चित भक्तीनं हनुमंतरायाच्या पवित्र अशा प्रांगणामध्ये भगवान भोलेनाथांच्या कृपाशीर्वादानं, सकल साधू संतांच्या कृपेनं, गावातील भजनी मंडळ असेल, गावकरी वारकरी टाळकरी माळकरी वृंदागण असेल, त्या भगवंताच्या कृपेनं याच्या पवित्र अशा सप्ताहाची सुरुवात झालेली आहे. महाराज या अखंड हरिनाम सप्ताहाला येणं सुद्धा भाग्य लागतं बरं का. हे कोणाच्या नशिबामध्ये नाहीये महाराज. इथे फक्त तुम्ही आम्ही सप्ताहाला बसतो आणि आनंद घेतो, यात काय नवल आहे. महाराज म्हणतात जिथे कीर्तनाची जागा तिथे बाबा नाराज आम्ही उभा आहे. महाराज जिथे लोक जमतात त्यात काय नवल आहे, जिथे कीर्तनाला गर्दी होते त्यात काय नवल आहे, जिथे कीर्तनाचा मंडप असतो ना, जिथे भगवंताची गर्दी मांदियाळी होते ना भगवंताचं भजन ऐकण्याकरता, त्या भगवंताला सुद्धा तिथे राहत नाही, तो सुद्धा तुमच्या माझ्या भजनामध्ये येऊन धन्य होत असतो बरे का. विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला
पवित्र अशा मंडपमध्ये तुम्ही आलेला आहात. दिवस जरी पहिला असेल पण काळजी करू नका. बाईचीन बाबाची गोष्ट सांगून तुमचा एक मिनिटाचाही वेळ मी खर्च करणार नाही, काळजी करू नका मायबाप. पवित्र अशा या कीर्तन त्या ठिकाणी महाराज कीर्तन महोत्सवाच्या निमित्तानं गायनाचार्य मृदुंगाचार्य सर्व परिसरातीलच मंडळी आहे, गुणीजन फार महाराष्ट्रातील नामवंत आहे. त्या ठिकाणी महाराज आमचा मुकुंद दादा उभ्या महाराष्ट्र ओळखतोय दादाला. अरे काय असेल, अरे साखरे बाबांच्या मुखातला शब्द म्हटला, वारे माझा मुकुंद, काय बोलतो रे, काय वाजवतो मायबाप. मुकुंदचा काय गोड हाते महाराज, जणू काही आनंद वाटतो असा का कीर्तन बंद भवन मृदुंगच ऐकत बसावं. विठाला विनेकराच्या रूपामध्ये जणू काय असं वाटतं देहूच्या रावळामधनं जगद्गुरु तुकोबरायच काय जणू आमच्या वेल्हाळ्याच्या नगरीत येऊन विराजमान झाले असं त्या चोप त्या ठिकाणी महाराज तुकोबरायच्या अवतारामधल्या त्या ठिकाणी विनेकरी बाबांकडे पाहिल्यानंतर कळतं. गावातील गोड अशी भजनी मंडळी महाराज, याला सुद्धा टाळ घ्यायला सुद्धा भाग्य लागतं बरं का दादा, टाळ घ्यायला सुद्धा भाग्य लागतं. देवाचं भजन करण्याकरता सुद्धा काहीतरी भाग्य लागतं तरच जमतं. महाराज हे सर्व छोटे छोटे बाल गोपाळ आहे, काय भाग्यवान माईबाप असेल महाराज त्यांचे, का त्यांनी या परमार्थामध्ये लेकरांना पाठवलंय. वा धन्यता आहे माईबाप. इकडे आमच्या सोबत आले आमचे अक्षय महाराज आहे, गोड गळ्याचे धनी, आपल्या अखंड सप्ताहाला त्या ठिकाणी महाराज सेवा देणार आहे. ते त्या ठिकाणी महाराज सर्वच गायनाचार्य मंडळी आमचे काळे महाराज आहे, सानप महाराज आहे, नवनाथजी महाराज दिघे आहे, सर्व पेटीवाले दादा आहे, शूटिंगवाले दादा आहे, सिस्टीमवाले दादा आहे, गावकरी टाळकरी वारकरी, तुम्ही सर्व माईबाप वृंदांना धन्यवाद. कीर्तनाला सुरुवात. विठाल.
विठ्ठला
हो, पवित्र अशा महाराष्ट्राच्या मातीमध्ये, ज्ञानोबराईच्या महाराष्ट्रामध्ये, तुकोबराईच्या महाराष्ट्रामध्ये, जनाबाई मीराबाईच्या पवित्र अशा महाराष्ट्राच्या मातीमध्ये, भगवान महादेवाच्या पवित्र अशा प्रांगणामध्ये, अण्णा महाराजांच्या पवित्र अशा प्रांगणामध्ये, गंगागिरी बाबा नारायणगिरी बाबांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पवित्र मातीमध्ये जन्माला आलो. हे आमचं तुमचं भाग्य. किती पवित्र कुळ आहे सांगू दादा. महाराज म्हणताय पवित्र ते कुळ.
जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती,
जेथे हरिदास जन्म घेती, जेथे हरिचे दास जन्म घेती.
पवित्र ते कुळ पावन तो देश,
वा वा.
पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुळ पावन तो देश.
जेथे हरीचे
वा वा.
जेथे हरीचे दास जन्म घेते.
जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती.
महाराज, पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. या हरीच्या दासांच्या मातीत मी जन्माला आलो, हे तुमचं माझं पहिलं भाग्य आहे. या पवित्र मंडपमध्ये आलो, हे दुसरं भाग्य आहे. अरे ज्ञानोबराय तुकोबरायचे विचार आमच्या अंतकरणामध्ये रुजू होतात, हे आमचं तिसरं भाग्य आहे. इथे बसलेल्या माझ्या माय बापा, मला एका गोष्टीचं उत्तर द्या. हा सप्ताह जो आहे, हरिकीर्तन जे आहे, गावागावामध्ये भगवंताची भक्ती चाललेली आहे. महाराज, त्या ठिकाणी गोपाल काला होणार या मातीमध्ये आणि या पवित्र मातीमध्ये आपण सप्ताह करतो. तुम्हाला हात जोडून एक विनंती करायची, तुम्हाला 9 वाजेपर्यंत आपल्याला कीर्तन करायचंय. 9:30ला आम्हाला परत पुढचं 5वं कीर्तन आहे. कुठे आहे ते कसाऱ्याला जायचंय. विठाल विठाल. बघा माईबाप, तुमचं माझं भाग्य आहे, या भगवंताच्या दारामध्ये आलेलो आहोत. त्याचं पहिलं कारण तुम्हाला सांगून जातो, ऐका. सप्ताह जो आहे तो सप्ताह, मला एका गोष्टीचं उत्तर द्या. सप्ताह गावामध्ये घेतलेला आहे, सप्ताह महाराजांचं घर भरवण्याकरता आहे का आमचं जीवन बदलण्याकरता आहे? तो महाराजाचं घर भरवण्याकरता सप्ताह नसतो. ऐका, महाराजाचं घर भरवण्याकरता सप्ताह नसतो. आमच्या जीवनामध्ये काहीतरी परिवर्तन झालं पाहिजे. ज्ञानोबराईच्या विचारानं, तुकोबराईच्या विचारानं आमचं जे मस्तक आहे ते मस्तक त्या भगवंतापुढे नतमस्तक झालं पाहिजे. याच्याकरता हा सप्ताह आहे. विठ्ठल. या सृष्टीमध्ये 3 वर्ग आहे माईबाप. पहिला वर्ग देव, दुसरा वर्ग संत आणि तिसरा वर्ग मनुष्य जीवन. देवालाही जन्माला यावं लागलं, संतांनाही जन्माला यावं लागलं, माणसांनाही जन्माला यावं लागलं. देव धर्माचं रक्षण करायला आला, देव धर्माचं रक्षण करायला आला, संत ही जगाचा उद्धार करायला आली आणि मनुष्य हा भगवंताचं भजन करण्याकरता आला. ऐका, तिन्हींमध्ये बदल आहे. देव धर्माचं रक्षण करायला आला, त्याचं कारण जे पापी लोक आहे, ज्यांना ज्ञानोबराईची ज्ञानेश्वरी मान्य नाही, ज्यांना तुकोबराईची गाथा मान्य नाही, ज्यांना माऊलीची ज्ञानेश्वरी मान्य नाही, तुकोबराईची गाथा मान्य नाही, भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं कुरुक्षेत्रावर सांगितलेली गीता ज्यांना मान्य नाही त्यांचा नाश करण्याकरता अथवा धर्माचं रक्षण करण्याकरता भगवंताने अवतार घेतलाय ना हो.
धर्म रक्षवया अवतार घेसी, धर्म रक्षवया अवतार घेसे.
धर्म रक्षवया अवतार घेसी, धर्म रक्षवया अवतार घेसी.
आपुल्या पाळीसी भक्त जना, आपुल्या पाळीसे भक्त जना, अंबऋषीसाठी जन्म सोशियले, अंबऋषीसाठी जन्म सोशियले.
वा वा.
आपुल्या बाळेसे भक्त जना, आपुल्या बाळेसे भक्त जना, अंबऋषीसाठी जन्म सोशियले, अंबऋषीसाठी जन्म सोशियले,
हो,
जन्म सोशियले.
धर्माचं रक्षण करण्याकरता परमात्म्याला अवतार घ्यावा लागला. दुसरा वर्गे संत मैबाब हे ज्ञानोबराय तुकोबराय जर या मातीमध्ये जन्माला आले नसते ना, आम्हाला ही भक्ती कळालीच नसते महाराज. 750 वर्ष झाली, माझ्या शब्दाकडे नीट लक्ष द्या, 750 वर्ष झाली, 727 वर्ष झाली माऊलीच्या समाधी सोहळ्याला, पण आजही 750 वर्ष होऊन सुद्धा माझ्या माऊलीचं नाव जर घेतलं नाही तर भगवंताचं भजन सुरू होत नाही. 375 वर्ष झाली तुकोबरायाच्या तुकाराम बिजेला, पण आजही माझ्या तुकोबरायचं नाव घेतलं नाही भजन सुरू होत नाही. नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञानदीप लवजगी, ज्ञानदेव रचिला पाया, तुका झालासी कळस. हा संप्रदायामध्ये जर संत नसती, देव नसता तर आमची काय दशा झाली असती. संत ही जगाचा उद्धार करायला आली, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती.
येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी,
येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी.
आले घराच्या वैकुंठी,
आले घराच्या वैकुंठी,
येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी,
वा वा.
येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी.
संत संत ही जगाचा उद्धार करण्याकरता आली. मायबाप लक्ष द्या, अभंगाकडे जायचे आपल्याला. संत ही जगाचा उद्धार करायला आली. महाराज जगाच्या कल्याणासाठी आली, पण आली कुठून? आलीही तिथून आणि गेली पण तिथे. आम्ही वैकुंठवासी आलो यासी कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्तावया. झाडू संतांचे मार्ग आड राणी भरले या जग. संत ही जगाला दाखला देण्याकरता आली, जगाला परमार्थ सांगण्याकरता आली. आणि तिसरा वर्ग जो आहे तो तुमचा माझा मनुष्य जीव आहे. या पशुपक्ष्यांमध्ये, या प्राण्यांमध्ये, या जगामध्ये, या सृष्टीमध्ये भगवंताने अनेक जीव जन्माला घातले. ऐका बरं का, या सृष्टीमध्ये भगवंताने अनेक जीव घातले जन्माला, पण महाराज अनेक जीव जन्माला घालून सुद्धा भगवंताने पशुपक्ष्यांचा अवतार वेगवेगळ्या पद्धतीने जन्म दिला. महाराज पशुपक्ष्यांचा अवतार वेगवेगळ्या पद्धतीने दिला, पण मनुष्य जीवच असं दिलं, मनुष्य जीवनच असं दिलं का याच माणसाला, याच मनुष्याला तोंडानं भगवंताचं भजन करता येतं आणि हातानं टाळी वाजवता येते. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
हेही नाही पटलं. काही म्हणतील महाराज असं का हो, मग मनुष्य जन्म दिला, हातानं टाळीन मुखानं भजन केल्यानं काय होतं? ऐका दादा, भगवंताचं भजन हातानं केल्यावर, मुखानं त्या ठिकाणी भजन म्हणल्यावर हातानं टाळी वाजवल्यानंतर काय होतं? महाराज म्हणताय नाम संकीर्तन साधना पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. पाप धुवून काढण्याची ताकद जर काय असेल तर ते भगवंताचं भजन आहे. विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
आता मला सांगा इथे बसलेल्या मायबाप हो, काही म्हणतील नामाची ताकद काय हो, भगवंतानं काय केलं आमच्या करता, त्याचं सदा तुम्ही भजन करायला होता, आमच्या अंतकरणाला समाधान मिळवून घ्यायचंय. काय केलं त्या परमात्म्यानं, काय नाही केलं हो माझ्या भगवंतानं तुमच्या आमच्या करता? एवढा गोड देह दिला मायबाप, भगवंताच्या भजनाकरता आणून बसवलं. अरे तुम्ही इथं सप्ताला निमित्त आहात आले म्हणून, पण तुम्हाला घरून आणणारा माझा भगवंत आहे. त्यानं पावसाचीही काळजी केली, पाऊसही त्यानं मेघराजालाही थांबवलं. माझा भक्त, माझा भक्त नाही कीर्तनाला पोचू शकला, प्रसादाला कवायना माझा भक्त गेला पाहिजे, ही माझ्या भगवंताची इच्छा आहे. विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला
हो, म्हणजे मी टोचून बोलतो असं नाही बरं का माईबाप. बघा कुणी कवायना येऊ द्या, हे कोणाच्याही भाग्यात नाहीये माईबाप. यावं या दारामध्ये कुणी नाही, नशिबान असतं, भाग्यवान असतं. भाग्यवंताच घरी कीर्तन भजन होतं, ऐऱ्या गैऱ्याच्या घरी नाही होत माईबाप. विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
हो, सांगायचं तात्पर्य काय आहे? तो म्हणाला सदा त्या पांडुरंग परमात्म्याचं नाम घ्यायचं. नामाची ताकद काय हो? काय तुकोबरायांनी एवढं भजन केलं, अट्टहास केला त्या पांडुरंग परमात्म्याच्या भक्तीचा. अरे भंडारी भामचंद्र घोराड्या डोंगरावर जाऊन सदा त्या पांडुरंगाचं भजन करणारे जगद्गुरु तुकोबराया वारकरी संप्रदायाचे कळस झाले का? ज्ञान म्हटलं का ज्ञानोबा, ज्ञान म्हटलं का ज्ञानोबा, नाम म्हटलं का नामदेव राया, शांतीचा खांब म्हटलं का पैठणचे नाथ बाबा, आणि वारकरी संप्रदायाचा कळस म्हटलं का देहूचे तुकोबा. विठ्ठल.
काय केलं माझ्या तुकोबरायने? ऐका माईबाप, जाताना घरी घेऊन कीर्तन महाराज. माझ्या तुकोबराने एकच केलं, आल्या आयुष्यामध्ये हातात विना, एका हातात चिपळ्या, एका हातात विना, एका हातात चिपळ्या. कधी भंडारी भामचंद्र घोऱ्या डोंगरावर जाऊन भजन केलं. सदा त्या पांडुरंग परमात्म्याचं भजन केल्यानं, त्याचं नाम घेतल्यानंतर एवढा फायदा झाला, एवढा फायदा झाला. पापी कर्मठ लोकांनं माझ्या तुकोबरायच्या चालू कीर्तनामध्ये येऊन दंगा करण्याचा प्रयत्न केला. कीर्तनाला जाता जाता माझ्या तुकोबरायला महाराज काही मंबाजीबा सारख्या कर्मठ माणसानं बोराटीच्या काठीनं मारलं, पण महाराज कधी रागवले नाही, कोणाची निंदा केली नाही, कोणाचा वैर केला नाही, कोणाचा अपमान केला नाही, कोणाला टाकून बोलले नाही. फक्त एकच नाम मुखामध्ये, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
गोविंद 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 गोविंद
गोविंद गोविंद गोविंद
गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद
गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद.
लागलिया छंद मना लागलिया छंद
वा वा. हो, एवढं भजन केलं महाराजांनी. भामचंद्र घोराड्या डोंगरावर जाऊन महाराज गोविंद गोविंद भजन करायचे. महाराज म्हणायचे, तुम्हाला लोक म्हणायचे महाराज तुम्हाला वेड लागलंस का, धंदा लागला का? लागला राजा, पण व्यसनाचा नाही रे, प्रपंचाचा नाही. दिन रजनी हाची धंदा,
दिन रजनी हाती धंदा गोविंदाचे पोवाडे गोविंदाचे पवाडे गोविंदाचे पवाडे.
वा वा. हो, धंदा लागला पण कोणता? दिन रजनी हाची धंदा, गोविंदाचे पवाडे पांडुरंग परमात्म्याच्या भजनाचा. वेलाळेकर तुमच्या काही कर्ज विर्ज आहे का? हा, मग अशी का म्हण तोंड बिंड सोडून दिले? बर, मी सांगत असतो दादा, ज्याच्यावर कर्ज ना तोच खरा मर्द. एकदाच यायचं आणि एकदाच जायचंय. लोक घरी इथं देवाच्या दारात आली तरी माय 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 मावशांचं सोलापूर कोल्हापूर मिसरीची डबी कुठं ठेवली असन, पप्या जेवला का नाही, पप्याचा बाप जेवला का नाही. अगं तू काला काळजी करती बाई, इथं भगवंताच्या दारात आली ना, आनंदी राहा, प्रेमानं राहा, रामकृष्ण हरी म्हणा, जय हरी म्हणा. काय नाही भाऊ, लाखो रुपये बंगल्यावाल्यांना सुद्धा काही काही ना परमार्थ नाही केला, इकू चिकू झाले दादा. इकडं फक्त एकच, फक्त एवढीच गोष्ट फुकाटे महाराज. एखादा जर भाड्यानं गाळा घेतला ना वेलाळ्यामध्ये, बरं का मुकुंद महाराज, एखादा गाळा जर भाड्यानं घेतला ना, महिना व्हायच्या आदल्या दिवशी गाळ्याचा मालक येतो, भाऊ उद्या पैसे, उद्या महिना होतोय, आज पैसे टाक. अरे त्या परमात्म्यानं, माझ्या भगवंतानं, पांडुरंग परमात्म्यानं अरे 100 वर्षाचं आयुष्य 1 रुपया न घेता फुकट दिलं, मग त्याचं फुकट भजन करायला काय तुम्हाला काही भीती वाटते का? विठ्ठल विठ्ठल भजन करा दादा. जगामध्ये सर्व काही भेटेल, पैशानं भेटेल, पण माझ्या भगवंताचं नाम, माझ्या भगवंताचं भजन हे जे फुकाट भेटतं दादा, हे कोणाच्याही नशिबामध्ये तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत की आमच्या मुखामध्ये भजन येतं. त्या ठिकाणी हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, भाग्यवंतच त्या ठिकाणी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आम्ही तुम्ही महाराज, आमच्या घरी, आमच्या घरामध्ये तुकोबराईची गाथा वाचली जाते, आमच्या घरात ज्ञानेश्वरी वाचली जाते, आमच्याकडे हरिपाठ वाचला जातो, कीर्तन ऐकली जातात, प्रवचन ऐकली जातात. ऐका महाराज, माझ्या तुकोबरायाने अवरात्र भजन केलं, एवढं भजन केलं, एवढं भजन केलं का मुखामध्ये फक्त नाम आहे. कोणाचं महाराज? त्या पंढरीच्या 28 युगांपासून कटेवर हात ठेवून विटेवर जगाचा ब्रह्मांडाचा चालक असणाऱ्या भगवंताचं नाम आहे. एवढं नाम त्या भगवंताचं आहे. महाराज एक देव लोहगावला कीर्तन सुरू झालं आणि तुकोबाराय लोहगावला गेले. ऐका काय सदा भगवंताचं भजन केलं ना काही समाधान मिळालं महाराजांना. ऐका महाराज, तुकोबाराय एक दिवस लोहगावला गेले, महाराज निघाले कीर्तनाला.